मामा, लय वेळची टीव्ही चालू करायला पण चालूच होई नाही.
काय ग?
काय झालं रिमोटला? बघा बरं एकदा.
अगं त्याचे सेल उतरले. माऊली माऊली गावात गेलाय सेल आणायलाच.
हा का?
हा.
तरी म्हणलं लय वेळची टीव्ही चालू करायला पण होईच ना.
आता ती टीव्ही पाहायचं राहू दे, तू पहिले वर जाय बाल्कनीत, ती वरची फ- फरची पुसून घे.
हा,
हा.
बरं बरं, आले.
हा, माऊली आला पाय. अरे हळू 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 दाखव सेल. ओ माऊली भाऊ, रिमोट आणा इकडं. बरोबर आणले का?
हा, खोलू का हे?
हम्म, बरोबर आणले. हा खोल ना. कोणते आणले हे सेल? निप्पोचे, निप्पो हायपर.
तिला वर काल पाठवलं?
ते फरची पुसून घे म्हणलं.
दोघीच काम नाही ना, खाली काम आहे ना, धुणं धुवायचंय मला.
जरा.
निकिता, तू खाली ये. हा झालं, तू अंगण घे झाडून आता.
अंगण झाडू का? बरं बरं.
नंतर फरची पुस मग.
नाही, तू नाही.
हा.
गंगावर गेली का? बर.
कुठून खोलायचं इथून ना?
हे असं पाठीमागून हे असं करायचं.
कसं?
हे बा असा फोडला पाय मी, हे बघ.
हे का बा- असं तुम्हाला समजला नका ना फोडू. का बरं फोडला?
मग तुला दाखवलं मी.
मला माहित होतं ना.
आणि व्यवस्थित टाक. प्लस मायनस कसं पाहायचं माहिती ना तुला?
माहिती.
उलटे टाकू नको सेल, याच्यावर प्लस मायनस असतं बरं का.
हा, मी नाही टाकीत, मला माहिती ना.
हां, इथं या स्प्रिंगच्या बाजूला चपटी बाजू टाक. हा.
ही ही चपटी वाजा इथून.
हां बरोबर. हम्म. हुशार झाला माऊली. ओके.
याच्याशी खेळायचं आता मला.
हे फेकू नको इकडे तिकडे सेल. हा, डस्टबिनमध्ये टाक ते खराब.
एवढे छोटे झाले.
टी व्ही चालू करून पाय आता.
केलं, आता चालू करून पाहतो.
हां झाला झाला बाई, टी व्ही चालू झाला एकदाचा. बंद कशाला केला?
हं?
साईबाबाचं मस्त भजन लाव,
सकाळी सकाळी उठून जायचं राहतो.
नाही तर हरिपाठ लाव चांगला. सकाळी सकाळी ना फ्रेश वाटतं घरामध्ये हरिपाठ लावल्याने.
पप्पा पप्पा, दोन टीव्ही पहा, मी गेम पीसी खेळायला चाललो.
अरे अभ्यास केला का तू?
असं का माझंच कपडे ते दाखवू का तुम्हाला?
दाखव.
मग सगळं अभ्यास कंप्लीट आहे याच्यात. पा तुम्ही पा, याच्यात ड्रॉइंग हे पा, हे पा, सगळं आहे मराठीपासून तर इंग्लिश पर्यंत.
हम्म हम्म अरे वा, छान छान, सगळा अभ्यास कंप्लीट केलाय.
एकच भरतोय.
या पा.
हम्म व्हेरी गुड व्हेरी गुड.
इथं हे मोजून लिहिले किती.
अरे माऊली, ही मोठ्या कॅपिटल लेटरमध्ये एबीसीडी लिहायला लावली होती ना, ही अशी ही बरोबर लिहिली.
हं? हं?
मग हे एन ओ पी हे हे जी लाईन आहे ना, ह्या दोन ओळीत का लिहिली तू?
हं?
ह्या चार ओळी दिलेल्या आहे ना, तर ह्या चार ओळीमध्ये यम कसा काढायचा, एन कसा काढायचा, हे सगळी लाईन चुकली, खोड आणि व्यवस्थित लिही बरं. नंतर गेम खेळत बस.